नमस्कार, मी सुप्रिया. आमच्या Royalsugaran या मराठी चॅनलवरती आपल्या सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत करते. आज आपण सोप्या पद्धतीने kothimbirvadi कशी बनवायची ते आपण पाहणार आहोत.
त्यासाठी लागणारे साहित्य: एक पेंडी कोथिंबीर स्वच्छ नीट करून धुवून बारीक चिरून घेतलेले आहे. त्याचबरोबर तुम्ही सुती कपड्यावर बारीक चिरून पाणी निथळून घेतले तरी चालेल, नाही घेतले तरी चालेल. मी इथे पाणी पूर्णपणे कोथिंबीरमधले निथळून घेतलेलं आहे. त्याचबरोबर अर्धी वाटी ज्वारीचं पीठ, तुम्ही ज्वारीच्या पिठाऐवजी तांदळाचं पीठ देखील घेतलं तरी चालेल. दोन ते तीन चमचे तीळ, चवीनुसार मीठ, एक गड्डा लसूण सोलून घेतलेला आहे, पाच मिरच्या घेतलेल्या आहेत, एक चमचा जिरे, अर्धा चमचा ओवा, अर्धा चमचा हळद, त्याचबरोबर एक वाटी बेसन. मिरची, जिरं, ओवा, लसूण हे सगळे एकत्र करून मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. मिरची बारीक करून घेतलेल्या आहे, त्या आपण कोथिंबीरमध्ये मिक्स करूया. मिरच्याऐवजी आपलं लाल तिखट वापरलं तरी तुम्ही चालेल, किंवा आपल्याला घरगुती मसाला वापरला तरी चालेल. त्यानंतर मी एक वाटी बेसन घालत आहे. हे सगळं चांगलं मिक्स करून घेते.
ज्वारीचं पीठ टाकून घ्यायचंय. तीळ टाकून घेऊया. चवीनुसार मीठ टाकून आपण मळून घेऊया. कोथिंबीर मी सुती कपड्यात निथळून घेतल्यामुळे मी यामध्ये थोडं पाणी ॲड करणार आहे.
तुम्ही बघू शकता की व्यवस्थित मिक्स झालेला आहे. गॅस चालू करून अर्ध्या पातेल्यापेक्षा कमी पाणी घेतलेले आहे, ते पाणी आपण उकळून घेऊया. मोदकाची चाळण घेतलेली आहे. चाळणीला आपण सगळीकडून व्यवस्थित तेल लावून घेणार आहे.
आता आपण ह्या मिश्रणाचे रोल करून घेणार आहे. रोल करून घेतलेले आहेत. आता आपण हे उकळून घेऊया. त्यावरती झाकण ठेवून गॅस आपण मोठा करूया. दहा मिनिटं फुल गॅसवरती वाफवून घेऊया. दहा मिनिटं झालेले आहेत. वड्या आपण वाफले का नाही ते बघूया. अशा प्रकारे वड्या आपल्या चांगल्या वाफलेल्या आहेत, हाताला चिटकत नाहीत. त्यामुळे आपण गॅस आता बंद करूया. मी वड्यावरची प्लेट काढून घेऊन वड्या गार व्हायला ठेवत आहे. रोल गार करायला ठेवलेले आहेत. गार झाल्यानंतर आपण याचे काप करून घेणार आहे. गार झालेले आहेत. आता आपण याचे काप करून घेऊया. साईज ह्याची बारीक मोठी करू शकता तुम्ही तुमच्या आवडीनुसार. वाफवलेले वड्या देखील खाऊ शकता किंवा तेलामध्ये तळून देखील खाता येतात. तेलामध्ये मी तळून घेणार आहे. गॅस चालू करून तेल गरम करायला ठेवत आहे. आमच्या रेसिपी आवडल्यास आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तेल गरम झालेले आहे. गॅस बारीक करून आपण वड्या तळून घेऊया. लालसर होईपर्यंत तळून घ्यायचं आहे.
लालसर झालेले आहेत. आता आपण ह्याला काढून घेऊया. फुल गॅसवरती वड्या तळून घेतल्या तर आतून कच्च्या राहतात, त्यामुळे बारीक गॅसवरती तळून घ्यायच्या. बारीक गॅसवरती वड्या तळून घेतल्या वड्या कुरकुरीत होतात. अशा प्रकारे मी निम्म्या वड्या तळून घेतलेल्या आहेत. गॅस आता बंद करत आहे.
दोन्ही प्रकारच्या वड्या खाण्यासाठी तयार झालेल्या आहेत. तुम्ही सॉसबरोबर देखील खाऊ शकता. अशा प्रकारच्या नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी आमच्या चॅनलला प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवरती क्लिक करून ऑल हा पर्याय निवडा, जेणेकरून आमचे नवनवीन रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जाईल.